नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अभिजित मोरजकर, VISION AWAKE या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी आतंकवादी लोकांनी आपल्या कुटुंबासह पर्यटनाला गेलेल्या लोकांना निर्दयपणे आणि अमानुषपणे मारलेलं आहे. मी या घटनेचा माझ्या चॅनलच्या माध्यमातून निषेध करतो मित्रांनो. पर्यटनाकरता गेलेल्या लोकांना अमानुषपणे मारण्यात आलेलं आहे, ही आतंकवाद्यांची कायरता आहे मित्रांनो. काश्मीरमध्ये यापूर्वीही अनेक आतंकवादी कारवाया किंवा ह्या पाकिस्तानी सैन्यांकडून चकमकी घडलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळी त्यांनी एकतर आपल्या बेसावध सैन्यांना किंवा यात्रेकरूंना टार्गेट करून त्यांच्यावर हल्ला केलेला आहे मित्रांनो. pakistan किंवा ह्या आतंकवादी लोकांना आपल्या भारतीय सैन्याच्या समोर समोर येऊन युद्ध करण्याची अवकात नाही मित्रांनो. म्हणून pakistan किंवा हे आतंकवादी अशा ह्या निष्ठुर लोकांच्या मारणे किंवा बेसावध आपल्या सैन्यांना मारला अशा प्रकारच्या ह्या कारवाया करत असतात. यापूर्वी सुद्धा उरीमध्ये, पठाणकोटमध्ये, पुलवामामध्ये आपल्या बेसावध सैनिकावर हल्ला करून ह्या आतंकवाद्यांनी आपल्या सैनिकांना मारलेला आहे मित्रांनो. यापूर्वी काश्मीरमध्ये जे हल्ले झालेत ते आपल्या सैनिकांना, आपल्या सैनिकी ठिकाणांना, त्यानंतर यात्रेकरूंना, स्पेशली अमरनाथ यात्रा जी आपली होती त्या यात्रेकरूंना टार्गेट करून झालेले आहेत. पण यावेळचा जो हल्ला झालेला आहे याचा हेतू थोडा वेगळा आहे मित्रांनो. पहलगाम हे जे ठिकाण आहे ते baisram vally ह्या एरियामध्ये आहे. baisram vally एक मोठा प्रदेश आहे, निसर्गरम्य असा प्रदेश आहे आणि दऱ्याखोऱ्यांचा असा तो प्रदेश आहे आणि त्याच्यामध्येच पहलगाम हे एक ठिकाण आहे मित्रांनो. यापूर्वी जे हल्ले झालेत त्या हल्ल्यांचा हेतू आपल्या देशामध्ये atank पसरणं, भीतीदायक वातावरण निर्माण करणं किंवा आपल्या देशामध्ये जे दैनंदिन कामकाज चाललेलं आहे त्याला डिस्टर्ब करणं हा आतंकवाद्यांचा हेतू होता. पण आपण ह्या पहलगाम बद्दल थोडीशी माहिती घेऊ मित्रांनो. पहलगाम हे एका दुर्गम अशा ठिकाणी आहे जिथं आपल्याला इंडस्ट्रीज किंवा नोकऱ्या किंवा नोकरीची दुसरी कुठलीही साधनं निर्माण करण्याचे कोणतेही पर्याय नाही. पर्यटक इथल्या प्रदेशामध्ये जातात, तिथे राहतात, खर्च करतात आणि यातून जे पर्यटनामधून जे उत्पन्न मिळतं ते उत्पन्न हाच यांच्या उत्पन्नाचा एकमेव स्रोत आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त या ठिकाणी या पहलगाम किंवा baisram vally मधल्या एरियामध्ये उत्पन्नाचा दुसरा कुठलाही स्रोत नाही मित्रांनो. पहलगाम मध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये मी अभ्यास करत असताना किंवा माझ्या विचारातून एक मुद्दा समोर आला की या ठिकाणी आतंकवाद्यांनी हल्ला का केला, तर इथला पर्यटन व्यवसाय ठप्प करून इथला जो लोकांचा आणि विशेषतः तरुण मुलांचा जो रोजगार आहे तो रोजगाराचे मार्ग बंद करायचे, हा याचा पहिला मुद्दा आहे मित्रांनो. आणि दुसरा मुद्दा हाही फार महत्वाचा आहे मित्रांनो.
सध्या बघा, अमेरिकेनं टेरिफ लादलेले आहेत, अमेरिकेमध्ये कर लादलेले आहेत आणि या चीनवर हा कर लावलेला आहे. तेव्हा चीन आणि अमेरिका यांचे व्यापारिक संबंध खूप चांगले होते आणि चीन हा अमेरिकेसाठी सगळ्यात मोठा एक्सपोर्टर होता. खूप जास्त माल या चीनमधून अमेरिकेला जात होता. अमेरिकेच्या या कर प्रणालीमुळे चीनच्या व्यापारावर आणि चीनच्या व्यवसायावर खूप मोठा परिणाम झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे बरेच देश चीन मार्फत अमेरिकेला म्हणजे चीनमध्ये प्रोसेसिंग करून किंवा फायनल प्रोडक्ट तयार करून असं म्हणूया, जो माल त्यांचा अमेरिकेला एक्सपोर्ट करत होते त्यावर आता परिणाम झालेला आहे. तेव्हा बरेच देश आता भारताकडे, आपल्या देशाकडे या एक्सपोर्टसाठी असे आशेनं पाहत आहेत मित्रांनो. आणि भारत भविष्यात निर्यातीसाठी एक चांगलं क्षेत्र आहे. फायनल प्रोडक्ट तयार करून व्यवसाय करायचा एक चांगला उपाय आजूबाजूच्या देशांना दिसत आहे आणि हे चीनच्या डोळ्यात खूपच. या सर्व गोष्टींना यासाठी दुजोरा मिळत आहे मित्रांनो की बरेचसे जे इकॉनॉमिक एक्सपर्ट आहेत किंवा राजकारणातले जे आंतरराष्ट्रीय राजकारणातले जे एक्सपर्ट्स आहेत त्यांच्या बऱ्याचशा मुलाखती मी पाहिल्या, युट्यूबच्या माध्यमातून बरेचसे इंटरव्ह्यूज मी त्यांचे बघितले, भरपूर चर्चा त्यांची मी ऐकली. तेव्हा ही जी आतंकवादी कारवाई झालेली आहे, पहलगाममध्ये जी घटना घडलेली आहे ते चीनने पाकिस्तानामार्फत घडवून आणलेले आहे अशा बऱ्याच विचारवंतांचं, बऱ्याच लोकांचं मत आहे मित्रांनो. आणि यामध्ये तथ्य आहे असं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. पहलगाममध्ये आतंकवादी लोकांनी तिथे आलेल्या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून आणि हिंदू, स्पेशली हिंदू लोकांना टिपून टिपून मारलेला आहे. ही अतिशय दुर्दैवाची आणि मन हेलावून टाकणारी बाब आहे मित्रांनो. असं म्हटलं तर मित्रांनो की आतंकवादाला कुठलाही धर्म नसतो, पण या आतंकवादी लोकांनी हिंदू धर्म लोकांना ओळखून आणि त्याची खात्री करून त्यांना मारलेला आहे. मित्रांनो, ही अत्यंत खेदाची बाब आहे. अशा प्रकारे लोकांना मारून आपल्या देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण करायचा हा एक आतंकवाद्याचा प्रयत्न दिसतो मित्रांनो. आणि दुसरी महत्वाची बाब अशी, kashmir किंवा या पहलगाम सारख्या ठिकाणी हिंदू आणि अन्य धर्मीय लोक पर्यटक म्हणून जात असतात. जर अशा धर्माच्या नावाखाली किंवा धर्म ओळखून जर आपण लोकांना टार्गेट करून मारलं तर पर्यटक तिथे येणार नाहीत आणि पर्यटक नाही आले तर तिथल्या युवा वर्गाला, तिथल्या लोकांना कुठलाही रोजगार मिळणार नाही. कालांतरानं तिथले लोक बेरोजगार होतील आणि असे बेरोजगार लोक ह्या आतंकवाद्यांना उद्या मदत करतील. हा उद्देश या आतंकवादी लोकांचा इथे स्पष्ट होतो मित्रांनो. याशिवाय मित्रांनो, एवढा मोठा आतंकवादी हल्ला तिथले स्थानिक लोक सामील असल्याशिवाय होणं शक्य नाही मित्रांनो.
कारण ज्या प्रकारे कलम 370 हटवल्यानंतर तिथं जे काय प्रशासन आहे, तिथं जे काय बंदोबस्त आहे किंवा तिथली जी सुरक्षा व्यवस्था आहे, हे सर्व पाहिलं असता स्थानिक लोकांच्या मदतीशिवाय हे आतंकवादी तिथं घुसणं आणि एवढ्या मोठ्या प्रकारचा आतंकवादी हल्ला करणं हे शक्य नाही. तेव्हा आता या स्थानिक लोकांना, या गद्दारांना शोधून काढून त्यांचा खात्मा करणं हे आपल्या गुप्तचर संघटनेला सगळ्यात मोठं चॅलेंज आहे मित्रांनो. कलम 370 काढून टाकल्यानंतर काश्मीरमध्ये बऱ्याच गोष्टी आता चांगल्या होत आहेत. तिथले प्रशासन सुधरत आहे, लोक पर्यटनाकरिता काश्मीरकडे जात आहेत आणि काश्मीरचे लोक चांगला रोजगार मिळू लागल्यामुळं आनंदामध्ये आहेत आणि kashmir आर्थिकदृष्ट्या एक मजबूत राज्य म्हणून उदयास येत आहे. आणि हे सगळं मोडून काढण्यासाठी या आतंकवादी लोकांनी धार्मिकता किंवा हिंदू धर्मियावर स्पेशली हा हल्ला केलेला आहे मित्रांनो. पहलगाममधली ही घटना घडल्यानंतर आपल्या भारतानं, आपल्या भारतीय प्रशासनानं गतिमान पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. या पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. सर्जिकल स्ट्राईक करून काही आतंकवादी यांचे ठिकाणं उद्ध्वस्त करणं, पाकिस्तानी सैनिकांनी जी काही बंकर किंवा जी काही ठिकाणं बांधलेली आहेत ती उद्ध्वस्त करणं, काही लोकांना 5, 50, 100 लोकांना मारणं, हा आता या आतंकवाद्याचा बिमोड करण्यासाठी हा फक्त आता पर्याय राहिला नाही मित्रांनो. यासाठी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या भारतानं काही महत्त्वाचे पावलं उचललेले आहेत. यासाठी सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे सिंधू पाणी वाटप करार जो आहे तो भारतानं स्थगित केलेला आहे मित्रांनो. सप्त सिंधू असं म्हटलं जातंय. 7 नद्यांमधून पाणी एकत्र येऊन त्यातला 80% वाटा या पाकिस्तानला दिला जात होता. पाकिस्तानमधली जी शेती आहे ते 90% शेती या सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. विचार करा मित्रांनो, हे जर पाकिस्तानचं पाणी अडवलं गेलं तरी pakistan अक्षरशः भिकेला लागल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. याचबरोबर आपल्या देशानं काही बरेचसे महत्त्वाचे कठोर निर्णय घेतलेले आहेत. त्यापैकी जो सार्क व्हिसा आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला आपल्याला सांगायचा आहे मित्रांनो, की पाकिस्तानमधून आपल्या देशामध्ये वैद्यकीय उपचाराकरता किंवा वेगवेगळ्या मोठ्या ऑपरेशन्स करता वर्षाला हजारो लोक पाकिस्तानामधून भारतामध्ये येत असतात. कारण भारतामध्ये वैद्यकीय इलाज किंवा हे मोठमोठे ऑपरेशन स्वस्तमध्ये होतात, कमी पैशामध्ये होतात, म्हणून हे पाकिस्तानी आपल्या देशामध्ये उपचाराकरता येत असतात. आता हा व्हिसा रद्द झाल्यामुळं पाकिस्तानची चांगलीच कोंडी होणार आहे मित्रांनो. सिंधू नदी पाणी करार किंवा हे सार्क व्हिसा सारखे काही 5 महत्त्वाचे निर्णय आपल्या देशातनी घेतलेले आहेत आणि आता पाकिस्तानला त्याचे अवकात नक्कीच कळणार आहे मित्रांनो. आणि अशा अशा गंभीर परिस्थितीमध्ये आपल्या देशावर आलेल्या आपल्या संकटामध्ये आपण सर्वजण एकत्र राहून आपण एकीनं वागणं, एकीनं राहणं हे फार गरजेचं आहे मित्रांनो. आज आणि काल मी युट्यूबवर काही व्हिडिओज बघत होतो मित्रांनो. आपले काही युट्यूबर आहेत जे डायरेक्ट पाकिस्तानमध्ये जिथे ही घटना घडली त्या आजूबाजूच्या ठिकाणी लाल चौक सारख्या ठिकाणी जाऊन तिथल्या लोकांशी संवाद साधत आहेत, ह्या घडलेल्या घटनेबद्दल त्यांच्याशी चर्चा करत आहेत. यावरून मित्रांनो एक महत्वाची बाब समोर आली की तिथले लोक सुद्धा अशा प्रकारच्या घटनेची कुठेही समर्थन करत नाहीयेत, लोक सुद्धा अशा घटनेच्या विरोधात आहेत. परंतु एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, तिथल्या लोकांवर दबाव असल्याचा निश्चित दिसून आला. कारण जे युट्यूबर त्या लोकांशी संवाद साधत होते किंवा बोलणार होते, बोलत होते, पण तिथले लोक कॅमेरा पाहून, माईक पाहून आपल्या तिथून दूर जात होते. त्यांच्या ते कुठल्याही प्रतिक्रिया द्यायला तयार नव्हते मित्रांनो. यावरून त्यांच्यावर दडपण आहे आणि स्थानिक लोकांमध्ये किंवा स्थानिकचे काही लोक त्या आतंकवाद्यांना आणि या पाकिस्तानी सैनिकांना अजूनही मदत करतात असे कुठेतरी थोडंसं आपल्याला त्या लोकांच्या प्रतिक्रिया किंवा लोकांचे फेस रिडिंग वरून कुठेतरी दिसून येत होतं मित्रांनो. आणखी काही युट्यूबर्स आहेत, हे राजकीय विश्लेषक आहेत, त्यांचे काही व्हिडिओज मी पाहण्यात आले. आपल्या मराठी मित्रांना ह्या गोष्टी समजाव्यात म्हणून मी सांगत आहे. बरेचसे व्हिडिओज हिंदी भाषेतून होते, काही इंग्रजी युट्यूबर्स होते, त्यांनी त्यांच्या काही प्रतिक्रिया आणि काही राजकीय विश्लेषकांच्या किंवा राजकीय तज्ज्ञांच्या मुलाखती युट्यूबच्या माध्यमातून प्रसारित केल्या. पुन्हा एकदा मी आपल्या समोर त्या सांगत आहे. पाकिस्तानमध्ये या वस्तूंची देवाणघेवाण किंवा दळणवळण बरंच ह्या सागरी मार्गाने होत असते. बरेचसे परकीय देश आयात निर्यातीसाठी या सागरी मार्गाचा वापर करतात. तर मित्रांनो, एक्सपर्ट्सने असं सुचवलेलं आहे, आपण जर पाकिस्तानचा हा सागरी मार्ग अडवला तर त्यांच्या वस्तूंची देवाणघेवाण आणि पाकिस्तानला जे रसद पुरवली जाते असं म्हणूया, कारण आता pakistan तर कंगालच आहे. china आणि अमेरिकेच्या जीवावर आणि इतर देशामधून मिळणाऱ्या ह्या भीकवर हा pakistan जगत असतो. जर आपण हे सागरी मार्ग जर आपण अडवला तर pakistan नक्कीच अडचणीत येईल असं बऱ्याच एक्सपर्टचं मत आहे. एकीकडे आपण या पाकिस्तानचं पाणी बंद केलेच आहे, दुसरीकडे आपण जर हा नेव्हल मार्ग किंवा सागरी मार्ग अडवला, पाकिस्तानला आपल्या देशासमोर गुडघे टेकल्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय राहणार नाही मित्रांनो. आणि आपल्या भारतीय सरकारनं, भारतीय शासनानं याबद्दलही विचार व्हावा किंवा विचार करावा असं मला वाटतं मित्रांनो. पहलगाममध्ये सर्वसामान्य लोकांवर झालेला हल्ला अतिशय क्रूर आणि माणुसकीला काळीमा फासणारा आहे मित्रांनो. आणि आपला देश त्याला सडेतोड उत्तर नक्कीच देईल मित्रांनो. पहलगाममध्ये हल्ला झाला, त्यातून बऱ्याच निष्पाप लोकांचे प्राण गेले मित्रांनो. ही अतिशय दुःखद, अतिशय वाईट घटना आहे. या हल्ल्यामध्ये बळी पडलेल्या लोकांच्या आत्म्यांना ईश्वर चिरशांती देव अशी आपण प्रार्थना करूया. त्या बळी पडलेल्या निष्पाप लोकांना मी माझ्या या चॅनलच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहतो मित्रांनो. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबावर जो दुःखद प्रसंग पसरलेला आहे, आपल्या संपूर्ण देशातून स्वाभिमानी भारतीयातून या सगळ्या घटनेबद्दल हळहळ व्यक्त होत आहे मित्रांनो. या घटनेमुळे बळी पडलेल्या लोकांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. तेव्हा ईश्वर या सर्व कुटुंबियांना त्या दुःखातून सावरण्याचं बळ देवो अशी आपण प्रार्थना करूया मित्रांनो. आणि इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.